अहिल्यानगर जिल्ह्यातील कोपरगाव शहरातील गोदावरी नदीत पडून बेपत्ता झालेल्या महिलेचा मृतदेह कोपरगाव तालुक्यातील वारी शिवारात गोदावरी नदीपात्रात आढळून आला आहे. सदर महिलेची ओळख पटली असून तिचे नाव रेणुका नंदकुमार वडणे, वय चौवेचाळीस असून ती कोपरगाव राहणार ईशाननगर जेऊर पाटोदा येथील रहिवासी आहे. सदरचे सविस्तर वृत्त असे की गोदावरी नदीवरील मोठ्या पुलाजवळ सोमवारी तीस जून रोजी एक महिला नदीपात्रात पडताना दिसल्याची माहिती समोर आली होती. त्यानंतर नगरपालिका पोलीस प्रशासनासह आपत्ती विभाग प्रशासनाकडून गोदावरी नदीपात्रात बोटीच्या साहाय्याने शोधकार्य सुरू केले होते, परंतु त्या महिलेला शोधण्यात यश आले नव्हते. अखेर गुरुवार दिनांक तीन जुलै रोजी दुपारी कोपरगाव तालुक्यातील वारी शिवारामधील गोदावरी नदीपात्रात एका महिलेचा मृतदेह पाण्यावर तरंगताना आढळून आला. याबाबत स्थानिक नागरिकांनी पोलिसांना माहिती देताच पोलिसांनी तातडीने घटनास्थळी धाव घेत मृतदेह ताब्यात घेतला होता. सदर चौवेचाळीस वर्षीय महिलेची ओळख पटली असून तिचे नाव रेणुका नंदकुमार वडणे असून कोपरगाव जेऊर पाटोदा परिसरातील ईशान नगर येथील रहिवासी आहे. सदर महिलेचा मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला होता. सदर प्रकरणी नंदकुमार चंद्रकांत वडणे, राहणार ईशान नगर जेऊर पाटोदा, तालुका कोपरगाव यांच्या फिर्यादीवरून तालुका पोलिसांनी अकस्मात मृत्यूची नोंद केली असून पुढील तपास पोलीस निरीक्षक संदीप कोळी यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक फौजदार वाखुरे हे करीत आहेत. कोपरगाव एक्सप्रेस न्यूजसाठी सुनील ससाने, कोपरगाव.